हा, हे बघा, नियती फार चांगली सोय करते असं कोणतरी म्हटलं आणि दुसऱ्याच दिवशी खाडकन तोंडावर आपटलं. कारण नाशिक फाटा ते चांडोली साडेसात हजार कोटी रुपयाचा प्रकल्प याला कॅबिनेटने मंजुरी दिली. त्याचा पाठपुरावा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केला होता. कारण खासदार डॉक्टर अमोल कोल्हे जिथं काम करायचं.
डॉक्टर अमोल कोल्हे विकासावर बोलायला लागले याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद. मागच्या पाच वर्षामध्ये निवडून गेल्यानंतर तालुक्याच्या जनतेचे काय हाल आहेत ते बघायला सुद्धा त्यांना वेळ मिळाला नाही. निवडणूक आली, परत ते हजर झाले आणि आता त्या गडकरी साहेबांनी गेले अनेक वर्ष त्या रस्त्याकरता, मग खासदार मोहोळ असतील, खासदार नवले असतील, खासदार आढळराव पाटील असतील, प्राध्यापक रामकृष्ण मोरे असतील, यांनी या रस्त्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळा प्रश्न मांडले. यापूर्वीसुद्धा हा रस्ता चार पदरी झाला. आता काळाची गरज म्हणून हा रस्ता रुंद व्हावा अशा प्रकारची मागणी यापूर्वीसुद्धा होती आणि सर्वसामान्य जनतेचीसुद्धा होती. परंतु ॲक्विजिशन करायचं, रुंदीकरण करायचं म्हटलं की लोकांचा विरोध होतो आणि त्याच्यावर पर्याय म्हणून आदरणीय गडकरी साहेबांनी हा रस्ता एलिव्हेटेड व्हावा अशा प्रकारची भूमिका मांडली आणि त्याच्याकरता केंद्र शासनाच्या माध्यमातून आज सात हजार कोटीपेक्षा जास्त पैसे त्या रस्त्याकरता त्यांनी मंजूर केले. प्रयत्न कोणी केले याच्यापेक्षा मंजुरी कोणी दिली, सरकार कुणाचं होतं याला फार महत्त्व आहे. शेवटी देणाऱ्याची सुद्धा दानत असावी लागते. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, देशामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये आदरणीय गडकरी साहेब काम करतात. एक दूरदृष्टी असणारा महाराष्ट्राचा नेता आहे. अमोल कोल्हेंनी स्वतःकडे श्रेय घेण्यापेक्षा ते गडकरी साहेबांना दिलं असतं तर आणखीनचं बरं झालं असतं. राहता राहिला मुद्दा हा तळेगाव ते शिक्रापूर या रस्त्याचा. त्यांनाही माहिती की हा रस्ता एन एच आयकडे वर्ग झाला होता आणि एन एच आयने त्याचं एस्टिमेट केलं, अंतिम मंजुरीसारखं होतं. तेवढ्यात राज्य सरकारनं तो रस्ता की आम्ही तो रस्ता करतो अशा प्रकारची मागणी केली. त्याच्यावर अजून चर्चा चालू आहे. आमचा त्या गोष्टीला विरोध आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आता एन एच आयनी सगळं पूर्ण केलेलं आहे, तर एन एच आयनीच तो रस्ता करावा. त्याच्यावर अजून कुठल्या प्रकारचा निर्णय झालेला नाही. आणि मग आज ज्या गोष्टीचा निर्णय आहे, जी गोष्ट आपल्याला माहीत नाही त्याच्याबद्दल बोलणं फार म्हणजे चुकीचं आहे. आणि त्यांनी मला आता आव्हानात्मक किंवा तुम्ही तो करून दाखवा, तुम्ही काय दिवे पाडले ह्या अख्ख्या जनतेला माहिती आहे. दिलीप मोहिते करेल की नाही करेल तालुक्यातल्या जनतेला पूर्णपणाने कल्पना आहे. आपण तालुक्यामध्ये काय योगदान दिलं ते एकदा सांगावं. आणि त्या पीठावर रेगुट्या ओढायच्या आणि स्वतःची शिखी मिरवायची यापेक्षा तालुक्यातल्या जनतेचे किती प्रश्न सोडवले आहेत, किती कामं केली एकदा त्यांनी सांगावं आणि मग त्यांनी माझ्यावर बोलावं, एवढीच माझी त्यांना विनंती.